नमस्कार मंडळी, तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे भारत किचन्समध्ये. तर आज आपण बनवणार आहोत AVARYACHYA SHENGANCHI BHAJI आणि भाकरी. तर सर्वप्रथम आवऱ्याच्या शेंगाला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे, त्याचं पाणी सर्व निचरून द्यायचं आहे आणि त्यासाठी सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, त्यासोबतच जिरे जात आहेत, जिरे गरम होत आहेत आणि त्याच्यासोबतच थोड्या वेळात आपण कांदे आणि बाकीच्या सर्व गोष्टी पण भाजून घेणार आहोत. तर हे होते कांदे. तर आता यांना चांगल्या प्रकारे आपल्या तेलामध्ये तळू द्यायचं आहे. पण आता टोमॅटो टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे तिखट. तर हा ठेचा आहे तिखट. तर चांगल्या प्रकारे याला भाजून घ्यायचा आहे आणि मग थोडीशी हळद टाकायची आहे. तर एक गोष्ट लक्ष द्या, तर या रेसिपीमध्ये आपल्याला पाणी बिलकुल पण यूज करायचं नाहीये. आणि ही आली आपली कोथिंबीर. तर बघा किती छान रंग आलेला आहे आणि किती छान दृश्य दिसत आहे. पण आवरच्या शेंगा आपण टाकलेल्या आहेत आणि बघा किती छान प्रकारे कलर दिसत आहे. तर एवढं नोटीस करा की यामध्ये आपण पाण्याचा एक थेंबही वापरलेला नाहीये. विदाऊट पाणी वापरता आपण ही रेसिपी करणार आहोत आणि चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. आणि आता आपण यावर झाकण ठेवून थोड्या वेळासाठी याला तसंच शिजू द्यायचं आहे. तर ते फार गरजेचं आहे. कमीत कमी पंधरा मिनिटं याला असंच ठेवा आणि त्याच्यानंतर बघा ही आपली भाजी जवळपास तर तयार झालेलीच आहे. ओके, आणि आता आपण शेवटचा आणि लास्टचा पदार्थ कराळाचं पेस्ट आपण टाकत आहोत. तर हे जे पावडर आहे या पावडरमुळे या रेसिपीला एक अलग प्रकारचं टेस्ट येऊन जाते आणि ते की खूप चांगल्या प्रकारचं. ओके, तर आता भाजीला ठेवून टाकूया आपण शिजण्यासाठी बाकीचं. आणि आता आपण बनवून घेऊया चांगली गरमागरम गावठी भाकरी. तर त्यासाठी पहा अशा प्रकारे पहिल्यांदा मळून घ्यायचं आहे पीठ आणि तयार करायचा आहे भाकरीचा हुंडा. ज्यावेळेस हे पीठ पूर्ण प्रकारे मिक्स होईल त्यावेळेसच आपण भाकर करण्यास तयार करायचं, अदरवाईज आपली भाकर तुटू शकते. आणि आता बघा हे आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि आपण आपल्या हातावरती भाकरीला आकार देत आहोत. थोडंसं पीठ टाकून घ्यायचंय प्लेटमध्ये आणि चांगल्या प्रकारे भाकरीला गोल बनवायचं आहे आणि हातानं जेवढे होईल तेवढं पसरत जायचं आहे. ठीक आहे, तर आता बघा किती छान प्रकारे गोल गोल आपली भाकरी जवळपास तयार झालेली आहे. जास्तही पातळ करायची नाहीये, मग ती भाकरी चविष्ट लागणार नाही. तर ती भाकरी आपल्याला चपातीसारखी लागेल आणि खाण्यातही मजा येणार नाही. मीडियम त्याचे थिकनेस ठेवायचा आहे. ओके, तर बघा आता ही भाकरी आपली जाणार आहे तव्यावरती आणि हे आपला गरम गरम तवा आणि गेलेली आहे आपली भाकरी तव्यावरती. सर्वप्रथम करायचं काम, पाणी लावून त्याला जिथं पण चिरा आहे ते चिरा सर्व बुजून घ्यायचे आहेत चांगल्या प्रकारे पाणी लावून. ओके, तर आता फक्त वाट बघायची आहे की खालचा भाग भाजलेला आहे का. तर हळूच या परतीने, हे जे चमचा आहे या चमच्याने हळूच सर्व को सर्व कोणते काढून घ्यायचे आणि त्याला पलटी करून टाकायचे. तर बघा ही आपली भाकरी किती छान प्रकारे भाजलेली आहे आणि भाजत आहे. किनाऱ्याने किती चांगल्या प्रकारे भाजलेली आहे भाकरी. आणि आता फक्त वाट बघायची की ही वाली जी भाकरी आहे ती फुगते का नाही. ज्यावेळेस ही फुगेल त्याच वेळेस समजायचं की ही आपली भाकरी एकदम खाण्याजोगी बनलेली आहे.
कुठलं भाकर करायला?
तर बघा आता किती छान प्रकारे माझी आई त्या भाकरीला जिथे पण भाजलेली नाही
भाकरी जमायला.
ठीक आहे.
त्या ठिकाणी भाजून घेत आहे.
छान लागायला खायला.
तर ही सर्व जी रेसिपी आहे ही माझ्या मम्मीची रेसिपी आहे. आम्हाला लहानपणीपासून हीच रेसिपी ती खाऊ घालत आहे.
म्हणजे खायला
तर नवीन नवीन व्हिडिओ आमचे येणार आहेत. प्रत्येक रेसिपी जी माझ्या आईने लहानपणापासून आम्हाला खाऊ घातलेली आहे तीच रेसिपी मी या चॅनलवर टाकणार आहे. तर आमच्या चॅनलवर जर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जावे, तरच तुम्हाला घरच्या बनलेला स्वयंपाक म्हणजे बघायला भेटेल. तर ही आपली भाकरी तयार झालेली, ताट आपलं सजत आहे. तर पहा ताटामध्ये आपली भाकरी आणि आपली AVARYACHYA SHENGANCHI BHAJI ही रेडी आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मंडळी, भेटूया मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी सोबत. ते तोपर्यंतसाठी गुड बाय.